तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला.
मळ्याला नाय अगराने माझ्या मळ्या
तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला.
मळ्याला नाय अगराने माझ्या मळ्या.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क प्रिसेट, दुसरी सेक इफेक्ट प्रिसेट आणि तिसरी एच डी आर प्रिसेट मिळून जाईल. त्या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवर जायचे आणि जे काय तुम्ही तिन्ही प्रिसेट इम्पोर्ट कराल त्या सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला मिळून जातील. आता मित्रांनो, त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला जो काही बीटमार्क प्रिसेट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तीन ग्रुप मिळून जातील, एक लेअर मिळून जाईल आणि जे काय बाकीच्या वरच्या लेअर आहे ते लिरिक्स लेअर असतील आणि जो काही ग्रुप आहे तो पण आपला लिरिक्स ग्रुप आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला म्हणजे काहीसं तुम्हाला जे काही फर्स्टचे तीन ग्रुप आहे ते तीन ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला फर्स्ट ग्रुपवर जायचे, फर्स्ट ग्रुपवर गेल्यानंतर तुम्हाला एडिट ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर गेल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काही आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे ऑल मटेरियलची जिप फाईल आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्या फोल्डरमधून तुम्हाला एक इमेज इथे ॲड करायचा आहे. आता हा इमेज तुम्हाला अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून तुम्हाला याची साईज तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची वाढवून घ्यायची आहे. तर तुम्हाला या पद्धतीने वाढवायचे. त्यानंतर या स्पे जे काही इमेज आहे त्या स्पेसच्या खालच्या बाजूस घ्यायचे आणि या इमेजला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन एका बोटाने तुम्हाला अशा प्रकारे वरच्या बाजूस घेऊन परफेक्टली तुम्हाला म्हणजे काय आपला इमेज आहे तो सेट करायचा आहे. अशा प्रकारे सेट करून तुम्हाला समोर येऊन जायचे, समोर जिथपर्यंत हा स्पेस आहे तिथपर्यंतच यायचे आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो डिलीट करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जो काय फर्स्ट आपला ग्रुप आहे तो एडिट झालेला तुम्हाला दिसून जाईल. वरचा जो काही लेअर आहे तो हाईड करून घ्यायचा, जेणेकरून जे काही ब्लर इफेक्ट आहे तो तुम्हाला दिसणार नाही.
त्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे, स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे. मीडियामधून कोणता एक इमेज ॲड करायचा, इमेजला खालच्या बाजूस सेट करायचे आणि याची साईज तुम्हाला इथे सेट करायची. अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन थोडीशी याची साईज तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढवल्यानंतर पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला ॲड करायचं. तर यामध्ये जे काही इमेज आहे तो थोडासा मोठ्या साईजमध्ये असल्यामुळे आपण हा डिलीट करून घेऊ. पुन्हा दुसरा ॲड करायचा आहे, दुसरा इमेज ॲड करून याला तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस ॲड करायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी वाढवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण वाढवून घेऊ. त्यानंतर पहिल्या आयकॉनवर टच करून याला अशा प्रकारे सेट करून जिथपर्यंत वरचा जो काही स्पेस आहे जे काय तिथपर्यंत तुम्हाला ॲड करून जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो डिलीट करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेकंड ग्रुप आपला अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. थर्ड ग्रुपवर जायचे आणि तुम्हाला एडिट ग्रुपवर जाऊन तुम्हाला सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला येऊन मीडियामध्ये यायचे. आता मीडियामधून तुम्हाला दुसरा एक कोणता पण इमेज ॲड करायचा आहे. तर यामधून आपण अशा प्रकारे हा इमेज इथे ॲड करू. त्यानंतर या इमेजला खालच्या बाजूस खेचून घ्यायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी वाढवून घ्यायची. वाढून घेऊन पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला याला खालच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे सेट करायचे आणि या स्पेस जिथपर्यंत आहे तिथपर्यंत ठेवून जो एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेकंड ग्रुप जो आहे तो तुम्हाला मध्य ठिकाणी जे आलेला दिसून जाईल त्यावर टच करून या ऑप्शनवर टच करून हा ग्रुप इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. आणि जे काय दोन फर्स्टवरच्या लिरिक्स आहेत ते हाईड करून दिल्या ते अनहाईड करायच्या आहेत, जेणेकरून ते तुम्हाला अशा प्रकारे दिसून जातील त्या लिरिक्स. तर अशा प्रकारे या लिरिक्स दिसल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला काहीसं म्हणजे दोन पॉईंट झिरो सहा सेकंदापासून येऊन मीडियावरती जायचे आणि तिथून एक इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे. इमेज ॲड करून समोरच्या बाजूस यायचे, समोरच्या बाजून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून तीन डॉलर टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून इमेज परफेक्टली सेट करायचा व्हिडिओवरती. पुन्हा मीडियावर जाऊन दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे, तीन डॉटवर टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा. तर मित्रांनो इथून समोर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आता एवढे बीट मार्क आहेत तिथपर्यंत तुम्हाला ही इमेज प्रत्येक बीट मार्कपाशी यायचं आहे आणि एक इमेज तुम्हाला ॲड करून त्याला तीन डॉटवर टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचं आहे. तर मित्रांनो मी व्हिडिओ स्किप करून ही इमेजेस ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओ स्किप करून इथून समोर जेवढे काही आपले बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार आपण ही इमेज अशा प्रकारे काहीसे सेट करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला याच प्रकारे हे इमेज सेट करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही हे सर्व इमेज अशा प्रकारे काहीसे सेट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला म्हणजे काहीसं समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे. समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला अकरा पॉईंट वीस सेकंदापाशी यायचे. तर अकरा पॉईंट तुम्हाला अशा प्रकारे वीस सेकंदापाशी येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे आणि तो व्हिडिओ येऊन तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे बारा पॉईंट सव्वीस सेकंदापासून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून या व्हिडिओवर जायचे. ब्लेंडिंग ऑन ऑपोसिटीमधून लाईटेनमध्ये जाऊन हा व्हिडिओ स्क्रीन करायचा आहे. पुन्हा हा व्हिडिओ तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे आणि हा कॉपी करून सेम इथे तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बाजूस म्हणजे शेवटच्या बाजून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे.
आता मीडियामधून एक बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायचं आहे, शेवटपर्यंत याला ॲड करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, लोगो पी एन जी तुमचा ॲड करून त्याची साईज तुम्हाला कमी जास्त करायची आहे, कमी जास्त करून त्याला व्हिडिओमध्ये परफेक्टली कुठे पण सेट करायचे. तर आपण अशा प्रकारे खालच्या बाजूस सेट करून घेऊ. त्यानंतर याची पण लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. शेवटपर्यंत लेंथ ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे आणि त्यानंतर आपला एच डी आर जो प्रिसेट आहे तो ओपन करायचा आहे आणि हा एच डी आर प्रिसेट तुम्हाला इथून या एच डी आर प्रिसेटवर टच करून इथून तो कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि ती जी काही लेअर आपण कॉपी केली आहे ती कॉपी करून सर्वात प्रथम पेस्ट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या सेगी प्रिसेट ओपन करायचं आहे. त्यामधून फर्स्ट इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला दोन पॉईंट सहा सेकंदापाशी यायचे आहे आणि तिथून समोर तुम्हाला चार इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सर्वात प्रथम फर्स्ट इमेजवर टच करायचे, त्यानंतर इफेक्टवर जाऊन तीन डॉटवर टच करून हा जो तिथून समोर जे चार इमेज आहेत त्या चार इमेजला तुम्हाला हा जो सेम इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचा अप्लाय करून घ्यायचा आहे. आता चार इमेजला तुम्ही सेम इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बॅक यायचे. त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सहा पॉईंट तेवीस सेकंदापाशी यायचे आणि तिथून समोर मित्रांनो तुम्हाला दोन इमेजला इफेक्ट अप्लाय करायचा, म्हणजे सहा पॉईंट तेवीस सेकंदाचा एक इमेज आणि त्याच्या समोरचा म्हणजे हा दोन नंबरचा, त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. अशा प्रकारे या दोन इमेजला तुम्ही इफेक्ट अप्लाय केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये येऊन आपल्या तीन नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला समोरच्या बाजूस काहीसं आठ सेकंदापाशी यायचे. तर आठ सेकंदापासून समोर जेवढ्या काही आपले छोट्या बीट मार्क म्हणजे छोट्या साईजमध्ये इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला समोर सांगेल कोणत्या पॉईंटपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला आठ सेकंदापासून इफेक्ट अप्लाय करायला सुरू करायचं आहे आणि अशा प्रकारे समोरच्या बाजूस यायचे आहे. समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला नऊ पॉईंट सव्वीस सेकंदाच्या इमेजपर्यंत तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे, म्हणजे नऊ पॉईंट सव्वीस सेकंदाच्या अगोदरच्या इमेजला तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे आठ सेकंदापासून. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर त्यानंतर बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर चार नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे आणि इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला जिथे आपण नऊ पॉईंट सव्वीस सेकंदापाशी होतो तिथपर्यंत यायचे आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला नऊ पॉईंट सव्वीस सेकंदा म्हणजे समोरच्या बाजूस यायचे. नऊ पॉईंट सव्वीस सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एकाच इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे. आता त्यानंतर बॅक यायचे, बॅक आल्यानंतर पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे.
आता शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला समोरच्या बाजूस यायचे. समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला जे काय आपण नऊ पॉईंट सव्वीस सेकंदाचा इमेज दिला ते सोडायचे आणि दहा पॉईंट चौदा सेकंदापाशी यायचे. आता तिथपर्यंत आल्यानंतर इथून समोरच्या शेवटपर्यंत जेवढ्या काही आपले ऑल इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो सेम इफेक्ट तुम्हाला प्रत्येक इमेजला अप्लाय करायचा. तर इमेजला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम इमेजवर टच करायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून इफेक्टवर टच करून तो इफेक्ट तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण बोलत बोलत व्हिडिओच्या शेवटपर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला खालच्या बाजूस यायचे आणि खालच्या बाजूस एक तुम्हाला लिरिक्स ग्रुप दिलेला आहे. त्या ग्रुपला अशा प्रकारे साईडला टॅप करायचे आणि वरच्या बाजूस खेचून घ्यायचे. वरच्या बाजूस खेचून म्हणजे तुम्हाला जे काय आपला बॉर्डर पिन जे आहे त्या बॉर्डर पिनच्या खालच्या बाजूस सेट करायचे. त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जे काय आपण वरी एच डी आर प्रिसेट दिली आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे अनहाईड करून त्याला शेवटपर्यंत ॲड करायचे आणि हे बॉर्डर पिनची वरच्या बाजूस सेट करायचे. त्यानंतर जे काय आपला लिरिक्स जो काही ग्रुप आहे त्या एच डी आर प्रिसेटच्या वरच्या बाजूस सेट करायचे, म्हणजेच एच डी आर प्रिसेटच्या वरच्या बाजूस सेट करायचे. अशा प्रकारे वरच्या बाजूस सेट केल्यानंतर जे काही लिरिक्स आहेत ते हाईड आहेत ते सर्वात प्रथम अनहाईड करून घ्यायचे आहेत. बाकीचे जेवढे काही लेयर्स आहेत त्या हाईड आहेत का चेक करून घ्यायचे आहेत. हाईड असतील तर अनहाईड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्वात प्रथम एक ब्लर इफेक्टची जी काही प्रिसेट आहे ती आपण हाईड केली होती ती तुम्हाला सर्वात प्रथम अनहाईड करायची आहे. अनहाईड करून ग्रुपचा जे काही लेयर्स ग्रुप आहे तो अनहाईड झाला चेक करायचे की नाही आणि अशा प्रकारे चेक करून आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर हे ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.